सायल्या कोपऱ्यात पुढे उभं राहिले, या ना थोडं थोडं माग. संदीप भाऊ या ना याड्याले थोडं माग. हसडवाले हसून डोळ्याला लागेल, फक्त सावधाना. ओ पोस्टर पशी पुढे गेलेले ऐका येतंय का? या ना थोडं माग. अहो गाडी आहे पुढं, परत जावा पुढं. पड्याले बसलेले सावध बसा. प्रेक्षक वर्गाने जरा समजून घ्या, उमजून घ्या आणि मग मैदान बघा. बैलांना चुकून दचका दिला, तोंडातले दात खाली पडले, परत खयाचं वांद होतंय. सावध मैदानाचा आनंद घ्यायचा आहे. पुढे उभं राहिलेले मागं सरून उभा राहा. पुढे उभा राहिलेले सावध मैदानाचा आनंद घ्यायचा आहे. निशाणी पंच वाऱ्या सुरा.
एक नंबर तासवले. अय डोक्याला हात लावून खाली बघणार. अय एक नंबर भावा तुम्हालाच म्हणतो या ना मागा. अय कंबरवर हात विठ्ठल. या आपल्या घरी रुक्मिणी वार पाहत असेल, या मागे या, या मागा. हा सोडा. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटतोय. माझे सीमेत सुद्धा पाचच गाड्या आहेत. पाच जणांच्या त्या ठिकाणी रण संग्राम पाहायला मिळणार. सगळे जण जिंकण्यासाठी आले, परंतु दोन जण या ठिकाणी गुलालासाठी पात्र ठरणार आणि तीन जण या ठिकाणी माघार घ्यायला लागणार. कोणाच्या नशिबी गुलाल आहे? सेमी फायनल पाचचा. अय वाकत वाकत पोरं हो. अय एक नंबर तासवले. या ना बघा. माग या म्हणलं की तात्पुरतं मागा सरावे, परत आहेत त्या जाग्यावर जायचं. आवर रेवणगावकरांची गाड्या का करताय त्यांच्यावर न्याय? अय ती बारकी पुढे गेलेली एक नंबर तासवले. जावा वायाच्या कुणीतरी खाली जावा. ए त्या हाताची घडी घालणार. अहो पायाची घडी घालायला लागेल या माग.
आयचा.
माणसाला चांगलं सांगितलं की राग येत असतो, परंतु आपल्यासाठी सांगितलं जातं या ना थोडं माग.
ए म्हातार बाबा, अहो इकडे आमच्याकडे बघू नका, मागे या. हा सोळा गाड्या सोडा. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटतोय.
कुठला बैलगाडी मला ठरतोय क्वार्टर फायनल साठी पात्र आणि कुठला बैलगाडी मला ठरतोय फायनल साठी पात्र. पाच गाड्या सुंदर अशी लढत पाहायला मिळणार. एक नंबर वरती रेवणगावकरांची गाडी आहे, दोन नंबर वरती मोरगावकर आहे, तीन नंबर वरती अपसिंगकर आहे, चार नंबर वरती देवराष्ट्रेकर आणि पाच नंबर वरती महादेवनगरकर आहे. पुरा निशाणी पंच गाड्या सुरा. ए बारका पोरगा लगा वाकून बघायचा खेळ आहे का? किती वेळा सांगायचं? कुठला?
सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये पाच गाड्या लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी गाडी पळते. दोघात लढत चालू आणि आड्याल दोघात लढत झाली. दोन्ही बाजू मागे पड्याल होता, मांडव्याचा बाजू आड्याल होता, मोरगावचा हनू.